वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणरायाला वंदन करून Sahitya Sampada या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, गणेशोत्सवाच्या निमित्तानं मी आज पुण्यरत्न डॉक्टर चंद्रकांत शहासने यांची एक रचना सादर करणार आहे. मागणे. गणपती बाप्पा आनंद दे रे दे रे सुख शांती, गणपती बाप्पा आनंद दे रे दे रे सुख शांती, तुझे किरण अंतेज देवनी दे मजला शक्ती, तुझे किरण अंतेज देवनी दे मजला शक्ती, तू सकलांचा भाग्य विधाता दिव्य तुझी गाथा, तू सकलांचा भाग्य विधाता दिव्य तुझी गाथा, शरण येऊनी नमनची करीतो टेकवुनी माथा. हे गणराया मनीची इच्छा तूच तूच पुरविशी, हे गणराया मनीची इच्छा तूच तूच पुरविशी, इच्छित मनीचे माझ्या सारे तूच सदा जाणशी. प्रसन्न मूर्ती अगाध कीर्ती पाहता विसरे भान, प्रसन्न मूर्ती अगाध कीर्ती पाहता विसरे भान, मनापासुनी मागणी माझी दे मज हृदयी स्थान, मनापासुनी मागणी माझी दे मज हृदयी स्थान. काय मला जे हवे मागता स्मरतच काही नाही, काय मला जे हवे मागता स्मरतच काही नाही, जगन्नियंत्या बाप्पा तुची दिसशी सर्व ठाई, जगन्नियंत्या बाप्पा तुची दिसशी सर्व ठाई. गणपती बाप्पा मोरया.